काय काय सांगू आता कसं कसं सांगू हो, काय काय सांगू आता कसं कसं सांगू महिमा पंढरीचा, अहो महिमा पंढरीचा. माझ्या पांडुरंगाचा, हो माझ्या पांडुरंगाचा, माझ्या पांडुरंगाचा, हो माझ्या पांडुरंगाचा. माझा पांडुरंग विटेवरी उभा, त्याच्या चरणी वाहे भीमचंद्र भागा. माझा पांडुरंग विटेवरी उभा, त्याच्या चरणी वाहे भीमचंद्र भागा. आठवण येते मला आठवण येते विठोबा रुक्मिणीची, अहो विठोबा रुक्मिणीची. माझ्या पांडुरंगाची, हो माझ्या पांडुरंगाची, माझ्या पांडुरंगाची, हो माझ्या पांडुरंगाची. काय काय सांगू आता कसं कसं सांगू हो, काय काय सांगू आता कसं कसं सांगू महिमा पंढरीचा, अहो महिमा पंढरीचा. माझ्या पांडुरंगाचा, हो माझ्या पांडुरंगाचा, माझ्या पांडुरंगाचा, हो माझ्या पांडुरंगाचा. माझा पांडुरंग आहे साधा भोळा, गळ्यामध्ये घातल्या तुळशीच्या माळा. माझा पांडुरंग आहे साधा भोळा, गळ्यामध्ये घातल्या. आठवण येते मला आठवण येते चंद्रभागेची, अहो चंद्रभागेची. माझ्या पांडुरंगाची, हो माझ्या पांडुरंगाची, माझ्या पांडुरंगाची, हो माझ्या पांडुरंगाची. काय काय सांगू आता कसं कसं सांगू हो, काय काय सांगू आता कसं कसं सांगू महिमा पंढरीचा, अहो महिमा पंढरीचा. माझ्या पांडुरंगाचा, हो माझ्या पांडुरंगाचा, माझ्या पांडुरंगाचा, हो माझ्या पांडुरंगाचा. माझ्या पांडुरंगाची महिमा भारी, दर्शनाला येते ते वारकरी. माझ्या पांडुरंगाची महिमा भारी, दर्शनाला येते ते वारकरी. आठवण येते मला, आठवण येते तुकारामाची, अहो तुकारामाची. माझ्या पांडुरंगाची, हो माझ्या पांडुरंगाची, माझ्या पांडुरंगाची, हो माझ्या पांडुरंगाची. काय काय सांगू आता कसं कसं सांगू, हो काय काय सांगू आता कसं कसं सांगू महिमा पंढरीचा, अहो महिमा पंढरीचा. माझ्या पांडुरंगाचा, हो माझ्या पांडुरंगाचा, माझ्या पांडुरंगाचा, हो माझ्या पांडुरंगाचा, माझ्या पांडुरंगाचा, हो माझ्या पांडुरंगाचा.